नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, खास करून नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. खास करून विशेष म्हणजे की जे शेतकरी आपले जिल्हा बँकेचे कर्जदार शेतकरी आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांनी आता नियमितपणे परतफेड केलेली आहे किंवा करणार आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी आता शेवटची संधी जी आहे ती उपलब्ध आहे. आणि ती म्हणजे की येत्या 8 दिवसामध्ये जर शेतकरी बांधवांनी कर्ज भरलं तर त्यांचं व्याज जे आहे ते संपूर्णरित्या माफ होणार आहे. आणि अशातच अशा ज्या काही कर्ज भरणारे शेतकरी आहेत यांच्यासाठी आपल्या जळगाव जिल्हा बँकेतर्फे एक अतिशय महत्त्वाचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि तो निर्णय म्हणजे की एप्रिल 2024मध्ये बँकेमार्फत जे काही पीक कर्ज वाटप करण्यात आलेलं आहे तर अशा 3 लाखापर्यंतच्या पीक कर्जावर 0% व्याजदराची योजना जी आहे तर ती बँकेच्या संचालक मंडळाने जी आहे तर ती मंजूर केली आहे. आणि मित्रांनो, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी येत्या 8 दिवसामध्ये म्हणजेच की येत्या 31 मार्च 2025पर्यंत म्हणजे 31 मार्च 2025पर्यंत फक्त कर्जाची जी काय मुद्दल रक्कम जी आहे तर तेवढीच परत करायची आहे. जे व्याज आहे तर ते बँक डायरेक्ट माफ करणार आहे. तर अगोदर कसं होतं की जे काही कर्जाची रक्कम आहे, व्याजाची रक्कम आहे तर ते दोन्ही भरावं लागत होते आणि त्यानंतर व्याजमाफीची जी रक्कम आहे तर ती शासनातर्फे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत होती. परंतु या बँकेने जी योजना आणली आहे त्यानुसार आपल्या शेतकऱ्यांना फक्त कर्जाची मुद्दल रक्कम जी आहे तर ती परत करावी लागणार आहे आणि व्याज जे आहे तर ते बँक माफ करणार आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे की आपल्या शेतकऱ्यांसाठी यासोबत अजून एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे आणि ती म्हणजे की बँकेचे अध्यक्ष संजय मुरलीधर पवार यांनी सांगितलं आहे की शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घेऊन मुद्दल रक्कम जी आहे तर ती लवकरात लवकर भरावी, कारण की आता 31 मार्च नंतर जो आपला एप्रिल येणार आहे तर या 1 एप्रिलपासून शेतकऱ्यांनी जे काही कर्ज घेतलं होतं तर या कर्जाच्या रकमेमध्ये 10% वाढ करून पुन्हा आपल्या शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल किंवा त्याच्यासाठी 10% वाढ करून कर्ज उपलब्ध होईल आणि त्यामुळे शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा घ्यावा आणि बँकेला सहकार्य करावे अशी विनंती स्वतः बँकेचे अध्यक्ष संजय मुरलीधर पवार यांनी केली आहे. तर जास्तीत जास्त आपल्या जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, खास करून जिल्हा बँकेच्या शेतकऱ्यांना ही छोटीशी परंतु अत्यंत महत्त्वाची माहिती नक्की शेअर करा, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना कर्ज भरायचं असेल तर त्यांचा नक्कीच फायदा होईल. कारण की त्यांना जे काही व्याज आहे तर ते इन्स्टंट जागेवर माफ होणार आहे, कारण की जेवढी मुद्दल रक्कम आहे तर तेवढीच भरायची आहे आणि ती मुद्दल भरल्यानंतर जे काही आता कर्ज भेटणार आहे तर त्यामध्ये सुद्धा 10% वाढ करून त्या शेतकऱ्यांना नवीन कर्ज बँकेच्या तर्फे देण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत आपला कुठला जिल्हा आहे आणि आपण कुठल्या बँकेचं कर्ज घेतलेलं आहे आणि आपल्या बँकेने आपल्यासाठी एखादी अशी योजना आणली आहे का, नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.